चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आता आपल्याला खरं तर आज मीटिंग घ्यायची आहे, sankalp मीटिंग. दहा ऑगस्टला प्रतिपदा आहे, त्यासाठी मी मीटिंग घेणार आहे. तसंच एक दोन नवीन साधकांना आयुष्य बदलाचं शास्त्र भाग एक हा कोर्स करायचा आहे आणि काहींनी रजिस्टर पण केला आहे. त्यांना मी थोडासा गायडन्स देण्यासाठी म्हणून मी ही मीटिंग एक घेत आहे. त्यामध्ये असंही म्हटलं होतं की ज्यांना करायचं आहे आत्ता एक दोन दिवसात रजिस्टर, त्यांनी पण जॉईन व्हावे. प्रणिता मॅडम, तुम्हाला करायचंय का भाग एक, का झाला तुमचा? प्रणिता मॅडम, तुम्हाला आयुष्य बदलाचं शास्त्र भाग एक करायचा आहे का झाला आहे? Pranita madam, Pranita Chavan madam. करायचं आहे, ठीक आहे. मग त्यासाठीच मीटिंग आहे. मी एकदा कन्फर्म केलं, मग सव्वा आठला आपण प्रतिपदेची घेणार आहोत. तर हे बघा, खूप मिटिंगा घेतलेल्या आहेत वेबसाईटवरून कोर्स ज्यांना करायचा आहे त्यांना मार्गदर्शनासाठी नेहमीच घेत आलेले मी, एवढ्यात एक दोन महिने घेतलेले नाही. तर त्याचे व्हिडिओ आहेत ना, ते सगळे sudarshan pyramidच्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तर आज मी चार पाच व्हिडिओ परवाच्या shiwswarodayshashtra वर्ग झाला त्याचे टाकले आहेत, ते मी आता पोस्ट करेलच ग्रुपवर. नवीन साधकांनी त्याला सबस्क्राईब करून घ्यावं. त्याला सबस्क्राईब करून घेतलं तर तुम्हाला वेबसाईटवरनं कोर्सेस कसे करायचे त्याचे गायडन्स व्हिडिओ एक सात आठ आहेत, ते बघा तुम्ही. सगळ्यात आधी महत्त्वाचं सांगते की वेबसाईटवरचा जो कोर्स आहे तो पूर्ण वेगळा आहे, त्याचा vihangam शी काही संबंध नाही आहे. त्यामुळं वेबसाईटवरून कोर्स करायचा जर असेल, त्या कल्पना यांना पण टाका. हा, आल्या का कल्पना मॅडम? हा, कल्पना डोरे मॅडमसाठी सांगते. तर कुठलाही वेबसाईटवरनं कोर्स करायचा असेल तर पहिल्यांदा मी दाखवते तुम्हाला, म्हणजे एक क्विक तुम्हाला रेफरन्स मिळेल की कसं करायचं असतं. तर त्याचा आणि vihangam चा का संबंध नाही, तर vihangam ही एन जी ओ आहे आणि एन जी ओचे कार्यक्रम ऑनलाईन आहेत, ते मोफत आपण घेतो. मग कुठलाही कोर्स मोफत झाला, एकवीस दिवसाचा, आठ दिवसाचा, काही नव्वद टक्के आपण मोफत घेतो. मग काही साधकांना तेच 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 परत करायचे असतात. ते कोर्स ज्याचे फायदे चांगले आहेत, ज्याचे रिझल्ट चांगले आहेत, असे आपण कोर्स सगळे वेबसाईटवर टाकतो. वेबसाईटला मला डेव्हलपमेंटला खूप मेंटेनन्सला, डेव्हलपमेंटला तर पन्नास हजार खर्च आला मला, मेंटेनन्सला पण खर्च येतो. म्हणून मग मी ते थोडंसं शुल्क माझ्या स्वतःच्या ह्याच्यात घेते, अकाउंटला. आता म्हणून ते वेबसाईटवरचे कोर्स आहेत ते vihangam च्या खात्यात पैसे भरायचे नाहीत. चुकून लोक काय करतात, vihangam च्या खात्यात भरतात, मग कोर्स ओपनच होत नाहीत. कारण वेबसाईटवरचा कोर्स हा काय असतो, वेबसाईटवरूनच करायचा असतो, तिथून ओपन व्हावा लागतो. आणि वेबसाईटला पैसे तुमचे वेगळ्या ह्याच्यात जातात, ते मला आठ दहा दिवसांनी मिळतात. मिळतात का नाही ते पण मी वर्षापर्यंत बघत नाही, आणि ते कट होऊन मिळतात. तर त्याच्या ऐंशी टक्केच मला मिळतात. तर sudarshan pyramid वेबसाईटवर गुगलला जायचं आधी, हे बघा, गुगलला जायचं, हे सगळ्या माहिती आहेत चॅनलवर, व्यवस्थित व्हिडिओ आहे. गुगलवर गेल्यानंतर sudarshan pyramid म्हणायचं. आता हे होणार नाही, थांबा, मी हे हे जाते ना, काय म्हणतात त्याला, माझा अकाउंट जीमेल वेगळा आहे. मी हां, तर sudarshan pyramid dot com टाकायचं. तुम्हाला दिसतंय ना वेबसाईट, माझं हे दिसतंय ना, वेबसाईट उघडलेली दिसते?
हो मॅडम, दिसते.
हा, तर आता हे जे सगळे आहेत ना, वेबसाईटवर गेलो sudarshan pyramid dot com, ही माझी आणि माझी पर्सनल आहे. पिरॅमिड आमचा पर्सनल आहे, प्रायव्हेट आहे, आम्ही बांधला आहे आमच्या खर्चाने, तो आम्ही संस्थेला वापरायला देत आहोत. तर हे समजून घ्या काही गोष्टी. तर इथे हे जे आहे, हे जे हे आहे त्याला ऑप्शन्स म्हणतात. हे ऑप्शन माझ्याकडे सगळे आडवे दिसतात कारण मी लॅपटॉपवर उघडलं. तुमच्याकडे हे एका खाली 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 दिसतात. तर सगळ्यात आधी काय करायचंय, ज्यांना कोर्स करायचा आहे तर त्यांनी ते व्हिडिओ बघावेत, नाही तर सरळ आपल्या मुलांना शेजारच्यांना घ्यावं. कुठल्याही कोर्सला काहीही करताना आधी खातं उघडावं लागतं. बँकेत खातं उघडतो ना तसंच आहे. मग खातं कसं उघडायचं, तर इथे असतं बघा लॉग इन. आता मी खातं उघडलेलं आहे त्यामुळे माझा फोटो मी टाकून दिलाय. तसं तुमचाही तुम्ही खातं उघडताना फोटो टाका, ईमेल I D घाला आणि पासवर्ड घाला. एकदा हे कोणाकडनं तरी करून घेतलं ना की मग तुम्ही इथे तुमचं खातं उघडलं जातं. आणि प्रत्येकजण सारखी क- तक्रारी करत असतात, सांगितलं तरी खूप वेळा सांगून झालं, पण ना सवयच आहे सारखं तेच तेच तेच. एक तर अँड्रॉइडवर चालत चालतो हा हे कोर्स, आयफोनला चालत नाही. आयफोन असलेल्यांनी घेऊ नका, नाही तर घरातल्या अँड्रॉइड फोनवरनं करावं लागेल. दुसरी महत्वाची सजेशन, काही चालत नाही, काही उघडत नाही, तुमचे प्रॉब्लेम्स असतात. क्वचितच असं होतं की वेबसाईट वर्किंगसाठी जाते किंवा काही प्रॉब्लेम येतो. तर इथे स्वतःच्या लॉग इन मध्ये तुम्ही असावं लागतं आधी. स्वतःच्या खात्यात नाही गेलं तर काय दिसणार आहे तुम्हाला? जे खरेदी केलं ते दिसतं का नाही? हे एखादं कपाट असतं खरेदी केलं, इथे डॅशबोर्ड ऑप्शन असतं बघा. डॅशबोर्ड म्हणजे तुमचं कपाट. साडी घेता, ड्रेस घेता, मग कपाट उघडल्याशिवाय दिसणार आहे का हो साडी आणि ड्रेस? आणि मग सारखं सांगायचं माझा कोर्स दिसत नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही बाहेर फेकले जाता बऱ्याचदा. परत त्या कपाटात उघडायला पाहिजे ना, खात्यात यायला लागेल ना. तर इथे लगेच लक्षात यावं म्हणून फोटो टाकून द्या, म्हणजे तुम्हाला कळेल तुम्ही खात्यात आहात का बाहेर पडलेला आहात. कधीतरी पडतो महिन्या दोन महिन्याने, ते चेक करावं लागतं ना.
दुसरं डिव्हाइस घेतलं तर दुसऱ्या डिव्हाइसवरनं तुम्हाला करावं लागतं. तर इथे जायचं आहे, तुमचं लॉग इन करायचं आहे पहिल्यांदा. जो ईमेल I D टाकाल त्याचाच पासवर्ड असतो असं नाही, तर तुमच्या या वेबसाईटसाठी पासवर्ड असतो, तो तुम्ही दुसरा ठेवू शकता, लिहून ठेवा, नाहीतर मोबाईलमध्ये ठेवा. पहिली हे की खातं उघडा. आता खातं उघडल्यानंतर इथे कोर्सेसमध्ये जायचं. बघा कोर्सेस, तुम्ही हे सगळं वाचा, पिरॅमिडला काय काय होणार आहे, काय काय होत आहे, काही गोष्टी फ्युचरमधल्या आहेत. तर हे पिरॅमिडला येऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहात आता. तर या इथे हे कोर्सेसमध्ये गेला. आता हे सगळे तुम्हाला उभे दिसतील कोर्सेस. तर हे बघायचं, तुम्ही कुठल्याही कोर्सची माहिती बघू शकता. तर आता मी तुम्हाला दोन नंबरचा कोर्स सांगते, भाग एक. हा भाग एक प्रत्येकाने करायलाच हवाय. हा भाग एक क्षणाक्षणाला, मिनिटा मिनिटाला उपयोगी पडणारा आहे. पंच्याण्णव टक्के सक्सेस रेट्स आहेत यातल्या टेक्निकचे. तीनच टेक्निक आहेत, हृदय meditation, चित्र meditation, व्हिज्युअलायझेशन. एकदा का हे शिकले की आयुष्यात काहीही मिळवता येतं, डोकं बंद ठेवलं तर. कारण तीन तीन वर्ष कोर्स केलेत, काहींना मला अजून दगड फोडल्यासारखं, भिंती मारल्यासारखं सांगावं लागतं. डोक्यात घुसत नाही म्हणजे नाहीच. आपलं आयुष्य पूर्णपणे आपल्याच हातात असतं. आयुष्यातल्या काहीही गोष्टी आपण करू शकतो. त्या कशा करायच्या ते या कोर्समध्ये दिलेलं आहे. एकदा हे डोक्यात फिट झालं की काहीही लवकर मिळवता येतं. शास्त्रशुद्ध आहे. आईन्स्टाईन शास्त्रज्ञ आहे, त्याच्या थेरीवर हा पूर्ण कोर्स डिझाईन केलेला आहे. शिवाय vihangam चं जे कार्य चालतं, vihangam चे जे कोर्सेस चालतात, सगळा बेस vihangam चा, sudarshan पिरॅमिडचा या कोर्समध्ये ठेवलेला आहे. याची फी अत्यंत कमी केलेली, दोन हजार रुपये कोर्सची फी होती, पाचशे ऐंशी केलेली, अवघे पाचशे ऐंशी केलेली. आणि हा कोर्स वेबसाईटवर करायच्या आधी दोनदा ऑनलाईन झालेला आहे. एकवीस दिवसात बऱ्याच जणांनी स्वतःचं आयुष्य बदलून घेतलेलं आहे. एकवीस दिवसाचा हा कोर्स आहे, पण तीन टेक्निकचा तुम्हाला एक महिना तरी सराव करावा लागतो. आयुष्याचा चित्रपट तयार करावा लागतो, त्या चित्रपटावर तुम्ही काम करायचं आहे. आणि याचे रिझल्ट गेले वीस वर्ष मी वापरते, म्हणजे वापरलेले आहेत. पंच्याण्णव टक्के रिझल्ट येतात डोकं बंद केलं तर. डोकं नको तिथे वापरलं ना, पैसेच कसे मिळतील आणि जॉबच कसा लागेल आणि एवढेच पैसे कोण देणार आणि कार्यक्रम कसा होणार आणि मी कशी पोचणार आणि कोण येणार, काही होणार नाही आयुष्यात, काही होणार नाही डोकं वापरलं तर. हृदयाने गोष्टी करायच्या आहेत, ब्रेन वापरायचा इथे, पण पहिल्यांदा हृदय, हृदयाची पॉवर वाढवायची आहे. हे शास्त्र समजून घ्यायचं.
तर हे करायचं आहे कोर्स. मग इथे तुम्ही जेव्हा क्लिक केलं, तिथे काही पैसे भरलेत का आता नाही, पण सगळं वाचा इथे. इथे बाय असतं course, buy for five eighty. आणि आता हे तुमचं झालं ना की मग लवकर तुम्हाला गायडन्स द्यायला मला हवं एक ग्रुप करेल, एक चार पाच लोक, आणि मग त्या ग्रुप खाली आपण सुरू करू, म्हणून आजची मीटिंग घेते. हे सगळं वाचा ना, काय आहे काय आहे. ठीक आहे, आता हे व्हिडिओच आहेत त्यामुळे तसं आहे. तर तुम्ही हे रिझल्ट्स वाचा, क्लायंट रिव्ह्यूज वापरा. मला वेळ नाही आहे, असंख्य रिझल्ट्स आहेत, त्यातल्या त्यात मी थोडंसं टाकलेलं आहे. हे वाचायचं, अभिप्राय इथे द्यायचा कोर्स करत असताना, तर हे सगळं करायचं असतं. तर थोडक्यात काय जेवढं शक्य झाले तेवढं टाकलेलं आहे, पण हे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. हे तिन्ही टेक्निक शिकून घ्यायचे, कुठंही ते लागतात. हा एक महत्वाचा भाग आहे. आणि आत्ता दुसरं सांगितलेले पेंडुलम कोर्स, कारण आता shiwswarodayshashtra भाग एक दोन तीन सगळं झालेलं आहे. हा पेंडुलम कोर्स तोही तुम्ही आत्ता करू शकता. तर हे झालं भाग. आता मीटिंग कशासाठी ठेवली आहे तर हे कळलं, कोर्सेस आणि हे डॅशबोर्ड. डॅशबोर्डमध्ये सुद्धा तुम्ही जे कोर्स परचेस करता ते येऊन पडतात डॅशबोर्डमध्ये. आणि मग सुरू कसे करायचे असतात कोर्स, इथे डावीकडे असतं बघा. आता हे माझं मी लॉग इन वापरतेय, तर आता हे आज मी थोडंसं अपलोड केलेलं आहे, बघूयात. तर इकडं डावीकडं असतं, हां, डावीकडे हे असे तुम्हाला व्हिडिओ दिसतात, हे दिसतं, हे व्हिडिओ दिसतात. तर इथे व्हिडिओला क्लिक करायचं, तुमच्या इथे पण मोबाईलवर असं दिसतं. हे क्लिक केलं की इथे व्हिडिओ आलेला असतो. खाली करावं लागतं ना, खाली वर करायला शिका, नाही तर काय दिसतं वगैरे काही नाही. एक इथे क्लिक केलं की इथे हा व्हिडिओ येतो, हा व्हिडिओ लावायचा आणि बघायचं. आता मोबाईल कोर्स एक असतं की तुम्हाला हवा तो व्हिडिओ बघा, कसाही बघा, कितीही वेळा बघा आणि कितीही दिवस ला लावा, म्हणजे किती जर लिमिट दिलेलं आहे ते. आता या सगळ्या shiwswarodayचे एकतीस ऑगस्ट पर्यंत लिमिट, कारण काय वर्षभर तुम्हाला मेंबरशिप घेतली तर मोफत मिळतात सगळे कोर्स. तुम्हाला आवडाय आवडतंय हे सगळं बघून घ्या आधी. हे जे आहे वेबसाईटवर, ज्यांना अजून परचेस करायचे त्यांना अजून एक ऑप्शन आहे की इथे हे जे कोर्सेसला जायचं आणि मेंबरशिप जर घेतली तर मेंबरशिपमध्ये हे सगळे कोर्स तुम्हाला साधारण वर्षभर त्या त्या व्हॅलिडिटीचं जे काय आहे, महिनाभर, एकवीस दिवस किंवा काय, ते तुम्हाला करायला मिळतात. आधी फ्री कोर्स करून बघा ना, पण फ्री कोर्सला सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं, इथे खातं उघडावं लागतं. खातं नाही उघडलं तर वेबसाईट ओळखत नाही. फ्री करून घेऊ शकता ना तुम्ही. ध्यानाचे फ्री आहेत, ध्यान खूप सुंदर आहेत, स्पेशल ध्यान आहेत. हे सगळं उपयोग करून घ्या. हे जर सगळं करायचं असेल तर मेंबरशिप ऑप्शन आहे. मेंबरशिप ऑप्शनला जायचं कोर्सच्या ऐवजी आणि मेंबरशिप बाय मेंबरशिप आता एकतीसशे नव्याण्णव आहे.
तर ही मेंबरशिप जर घेतली तर वर्षभर हे कोर्सेस सगळं मिळतं आणि रिपीट करता येतात आणि sudarshan pyramidच्या याला लायब्ररीचे पुस्तकं वापरता येतात. तर बाय करायचं मेंबरशिपला सुद्धा. तर आता मी घेतलेलं आहे, तुम्हाला मीटिंग आहे मुख्य, मला काय सांगायचं या कोर्सबद्दल. तर मी एक ग्रुप करणार आहे, लवकर दोन दिवसात रजिस्टर करून घ्या. एक चार पाच लोक जर असेल तर मी या सगळ्यांना सांगितलं होतं नवीन लोकांना, तुम्ही रजिस्टर केलं की मला सांगत चला. मग मी एक सात आठ व्हिडिओ झाले तुमचे की तुमचा आयुष्याचा सिनेमा करायचा. तर या सिनेमासाठी आज मी मीटिंग घेतली. तीन मोठ्या गोष्टी आयुष्यातल्या धरा. आपण एक उदाहरणार्थ धरू की स्वतःचं इन्कम सुरू झालेलं आहे, जॉब सुरू झालाय, कन्सल्टन्सी काय पैसे मिळवणं सुरू झालंय. दुसरं म्हणजे की तुमचं काही जे काही आहे प्रा शारीरिक त्रास आहेत ते बंद झालेले आहेत. आणि तिसरं काही मुलांचं आहे समजा. तीन मोठ्या गोष्टी घ्यायच्यात, एक सात आठ व्हिडिओ बघायचे, सिनेमा तयार करायचे. सिनेमा एक उदाहरण तर घेऊ, मी पैसे मिळवायला लागले, मला पैसे यायला लागले, तर पाच सेन्स ऑर्गन्स वापरायचे. डोळ्यांनी काय दिसतंय, कानाने काय ऐकायला मिळतंय, जिभेने काय खातीये, त्वचेला काय लागतंय आणि मला हे काय मिळतंय, काय म्हणतात त्याला, अं, कान, नाक, डोळा आणि जीभ आणि त्वचा, हे पाच. हा पिक्चर तयार करायचा आहे. मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय हवे ते तर तुम्ही तयार करा तीन. मग मी वन टू वन वन सांगणार आहे. तर हे मला महत्वाचं सगळ्यांना सांगायचंय. त्यातल्या त्यात हर्षा मॅडमनी केलेलं आहे, अजून बाकीच्यांना करायचं आहे, तर ते करून घ्या. मी आज आहे बुधवार, शुक्रवारपर्यंत वाट बघेल आणि मग फार तर आता मी घाईत आहे, दहा तारखेला मोठा कार्यक्रम आहे पिरॅमिडला, तो झाला की पुढच्या आठवड्यात मी मीटिंग घेईल. तोवर तुम्ही हे गुरुवारपर्यंत एक पाच सहा व्हिडिओ बघून घ्या. हृदय meditation हे काय ते बघून घ्या. आदलं मधलं सगळं बघता येतं वेबसाईट कोर्सला, कुठल्याही व्हिडिओला जाऊन तुम्ही बदलू शकता. व्हिज्युअलायझेशन बघा, चित्र meditation बघा. मग ते वन टू वन बघायला सुरुवात केली की आपण तुमच्या जो काही सिनेमा आहे त्याच्यावर वन टू वन बोलू. हे मी सांगितलं होतं, पण कोणीही मला फोनच केला नाही. आणि हे तुम्ही वेबसाईटवरचे कोर्स परचेस करता आणि बघत पण नाही तिकडं, म्हणून मी आता व्हॅलिडिटी ठेवायला लागले. आज मी shiwswaroday शास्त्राचे अपलोड केले. मी काल पिरॅमिडवरनं आल्यापासून परवा आज तागायत एकही मिनिट विश्रांती घेतलेली नाही. एवढं बिझी, मी म्हटलं थोडासा आराम करेल, थोडीशी झोपेल, काहीच झालं नाही माझ्याकडनं, कालही नाही ना आजही नाही. कंटिन्युअस आज मी ते course upload, video sorting, मोबाईलवरनं हे घेणं, इकडं घेणं, पुतणे आलेलं आहे, हे असंच सगळं चाललेलं आहे. तर निदान आज दुपारचा कार्यक्रम ऑफ केला, त्यामुळे निदान एवढं थोडं तरी पूर्ण झालं. अजून उद्याचा दिवस माझा जाणार आहे, तर ते मी सांगेल. तर त्या तिन्ही कोर्सला मी एकतीस ऑगस्ट टाकले, कारण तुम्हाला खूप अशा सवयी लागल्यात, बघू नंतर आहे ना एक वर्ष, काहीच होत नाही. एकतीस ऑगस्टच्या आत ते भाग तीनचा व्हिडिओ बघून झाला पाहिजे मुद्रांचा, पहिलं ते बघून झालं, पण बाकीचं काही तिथलेच व्हिडिओ टाकलेले आहेत. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी. तर ह्याच्याबरोबर shiwswaroday शास्त्र ज्यांनी केले त्यांनी आयुष्य बदलाचं शास्त्रही करा, कारण शिवस्वरोदयपेक्षा ते महत्वाचं आहे. ते आयुष्याच्या कुठल्याही गोष्टींना, आध्यात्मिक विकासाला सुद्धा व्हिज्युअलायझेशनच लागतं. आणि ह्यानी नुसतंच मिळतं असं नाही, तर यांनी शारीरिक ब्रेनची कॅपेबिलिटी वाढते, हृदयाची कॅपेबिलिटी वाढते. आणि आता जो आध्यात्मिक विकास आपल्याला साधायचा आहे तो असेंड व्हायला, मोक्ष पावायला, मुक्त व्हायला, आता ज्या घटना होत आहेत धडाधड, त्या ह्याला सगळ्या ह्याला महत्वाचं स्किल आहे व्हिज्युअलायझेशन. हे नसेल तर त्याही गोष्टीमध्ये तारून निघणार नाही. त्यामुळे सगळ्याच ह्याला व्हिज्युअलायझेशन येणं गरजेचं आहे. त्याचा बेसच समजायला पाहिजे नाही की आपण क्रिएटर आहे, म्हणजे हव्या त्या गोष्टी क्षणात घडवू शकतो. उगाचच निगेटिव्ह टाकायची सवय लागलेली आहे, त्या बदलल्या पाहिजेत सवयी. तर हे झालं माझं वेबसाईट कोर्सची मीटिंग. कोणाला काही शंका आहे का तर याच्यावर? नाही तर पुढची मीटिंग सुरू करते. तर अंजली मॅडम, तुम्हाला काही शंका आहे का? सुवर्ण मॅडम, तुम्हाला काही शंका आहे का? तुम्ही वेबसाईटवर जाऊन खातं उघडलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणालाही तुम्ही फोन करून विचारा. जोपर्यंत रजिस्ट्रेशन होत नाही तोवर फ्री कोर्स करता येणार नाही. एकदा का हे झालं की मग, एकदा का तुमचं अकाउंट उघडलं ना की मग सोपं आहे, पैसे कोणीही भरू शकतं.
विचारते. विचारते मॅडम. हो.
तुमच्या खात्यातूनच पैसे भरायचे आहेत. एकदा वेबसाईटला तुमच्या अकाउंटमध्ये गे गेलं तरच पैसे भरायचे आहेत, नाही तर पैसे कुठं जाणार आहे मला काही सांगता येणार नाही. त्यामुळे तुमचं अकाउंट आधी उघडा, तुमच्या अकाउंटमध्ये जायला शिका, मोफत कोर्स करायला शिका आणि मग कोणाकडनं, आणि पैसे भरताना कोणाचंही वापरू शकता तुम्ही, जीपे कोणाचंही वापरू शकता, तो काही भाग नाही. व्हिडिओ बघा फार तर ह्याच्यावर. तर हे अजून शंका आहे का कोणाला आता? तर उद्या परवापर्यंत करून घ्या आणि मी WhatsApp group करेल हे चार पाच लोकांचा आणि त्याच्यात तुम्ही मग डिफिकल्टी विचारू शकता. ठीक आहे. त्याच्यामध्ये घेताना जे करायचं आहे, ज्यांना करायचं आहे, आवड आहे, करू शकतात, त्यांनी मेंबरशिप घेणं केव्हाही परवडतं. तर जरूर त्यांनी मेंबरशिप घ्यावी, नाही तर एखादा कोर्स करून बघावा, आवडलं तर मेंबरशिप घ्यावी, कसंही. तर हे महत्वाचं मला सांगायचं आहे.
मॅडम मेंबरशिप हा, मी कल्पना ढोरे बोलते मॅडम.
प्रणिता मॅडम, काही शंका आहे का? हां.
मेंबरशिप न घेता कोर्स आपण विकत घेऊ शकतो का?
मग आता काय सांगितलं, तेच सांगितलं ना.
एक एक कोर्सच मी सांगितलं ना.
हा, ठीक आहे मॅडम. सध्या अं, सध्या मेंबरशिप नाही घेत.
मोफत कोर्स आहे. मोफत कोर्स आहे, ते करून बघा म्हटलं, त्याच्यावरचं ध्यान करून बघा मोफत कोर्स मधलं.
हा, ते सुद्धा आणि जे मला करायचं आहे ते विकत घेऊ शकते, बाकी मेंबरशिप मी नाही करते.
विकत घेऊ शकता. मेंबरशिप हे मी सगळ्या कोर्सच्या मध्ये इंटरेस्ट असेल तर घ्या म्हटलंय.
बरं मॅडम, हो. सध्या मला ते दोन कोर्स करायचे, ते करते.
एकच करा, दोन पण करू नका, आधी एकच करा. काही काही नाही, कुठं पळून चाललेत काय?
अच्छा.
<laughs>
नाही. बरं.
अजून कोणाला शंका आहे का? ठीक आहे, चला.